आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पडळकरांचं वक्तव्य तुम्ही बघितलं का?
हो.
काय वाटतंय त्याबद्दल?
तुमच्यासारख्या ताई लोक कोणी आमच्याकडे येणार नाही. कुठल्या दुकानात जायचं का बरं, दुकानदारांनी त्यांना नंबर विचारला किंवा काय विचारलं तर ते त्या दृष्टिकोनातून विचार करतील.
ह्या अशा प्रकारची वक्तव्य करताना निदान इथे येऊन सर्वे करावा, आमच्याशी बोलावं.
जिथं काही चार मुलं खऱ्या अर्थाने मॉमेडियन मुलं जिथं काम करतात मग तिथं त्यांचं नजर जाते. मग असं नाही झालं पाहिजे.
पण ह्यामुळे fc road ला एक क्लास ऑफ कस्टमर जो पूर्वी असायचा ते आता येईन असं झालंय. दुकानांमध्ये असं होतं असं म्हणू नका, सगळ्या संशय दुकानदारांवर संशय घेत आहे याचा अर्थ.
पुण्यातला सगळ्यात जास्त गजबजलेला रस्ता म्हणून जो ओळखला जातो तो गोपाळकृष्ण आगरकर रस्ता, अर्थात फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती मी उभी आहे. आणि gopichand padalkar जे आमदार आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती एक दुकानामध्ये love jihad चालतो, जिथे चारशे रुपयाचा टॉप असतो तो दोनशे रुपयांना दिला जातो आणि त्यातनं हिंदू मुलींचे नंबर, कॉन्टॅक्ट्स घेतले जातात आणि त्यानंतर काही मुलींना हे जाळ्यात अडकवलं जातं. अशा पद्धतीची थिअरी जी आहे त्यांनी मांडली होती आणि त्यानंतर हा संपूर्ण fc road जो आहे तो चर्चेमध्ये आला. नेमकं खरं काय आहे, इथल्या लोकांना काय वाटतं, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत हा ग्राउंड रिपोर्ट बघा. पडळकरांचं वक्तव्य तुम्ही बघितलं का?
हो.
काय वाटतंय त्याबद्दल?
असं कुठल्याही दुकानावरती पर्टिक्युलर त्यांनी आरोप करणं चुकीचं होईल. कारण काय होईल, हा fc roadचा एक नाव आहे, आज चांगल्या प्रकारे एक व्यवसाय इथं चालला जातो, पण ते दुकानदार त्याच्यातनं बदनाम होतील की तुमच्यासारख्या ताई लोक कोणी आमच्याकडे येणार नाही. कुठल्या दुकानात जायचं का बरं, दुकानदारांनी त्यांना नंबर विचारला किंवा काय विचारलं तर ते त्या दृष्टिकोनातून विचार करतील की अरे ह्या हा माणूस आपला नंबर का घेतोय.
सोशल मीडियावरती एखादी क्लिप फिरते, जे लोक कधी या भागात आलेले पण नसतात, ज्यांचा काही संबंधही नसतो, पण कुठेतरी या रस्त्याबद्दल, या भागाबद्दल बोलायला सुरुवात होते.
आमच्यामध्ये हे सगळं थोडं गैरसमजातून झालेलं आहे. साहेबांना ही अशी इन्फॉर्मेशन love jihad होतंय वगैरे असं एकदम जनरलाइज करून चालणार नाही. ही इन्फॉर्मेशन कोणी दिली आम्हाला माहीत नाही, पण ह्यामुळे fc roadला एक क्लास ऑफ कस्टमर जो पूर्वी असायचा ते आता येईन असं झालंय आणि आमची लोकांची बदनामी होती, दुकानदारांकडे बोट दाखवलं जातंय, लोक येईन असे झालेत. याचा परिणाम नक्की fc roadवर झालाय आणि fc road हे नाही म्हटलं तरी महापालिकेचा एक मोठं उत्पन्नाचा स्रोत आहे, तो कमी होणार. त्यामुळे ह्या अशा प्रकारची वक्तव्य करताना निदान इथे येऊन सर्वे करावा, आमच्याशी बोलावं, संघटनेला विश्वासात घ्यावं. आमचे अध्यक्ष इथे नेहमी अवेलेबल असतात, एक फोन कॉलवर ते ताबडतोब येतात.
तर त्याप्रमाणे पूर्ण इन्फॉर्मेशन माहिती घेतल्याशिवाय असे वक्तव्य करू नये, असं फक्त एक माझं आवाहन आहे.
पण मग असं काही घडलेलंच नाही, म्हणजे तुमच्याकडे काही तक्रारच नाही आली?
आमच्याकडे आमच्याकडे आत्तापर्यंत एकही कं आम्ही जवळजवळ आता झाली तीस वर्षाच्या वरती झाली.
किती वर्ष तुम्ही इथे व्यवसाय करता? असं काही आलंय गेल्या काही वर्षात?
नाही, मला अजि आम्हाला अजिबात काही अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आलेली नाहीये.
एखादा नेता आमदारासारखं मोठं पद असतं आणि अशी व्यक्ती जेव्हा असं वक्तव्य करते, तुम्हाला काय वाटलं इथल्या व्यापारावर परिणाम होईल?
व्यापारावर परिणाम तर नक्कीच होईल आणि त्याच्यापेक्षा जास्त एफ सी रोडचा एक मॅडम नावलौकिक आहे, तर याच्यामधून बदनामी होऊ शकते आणि एवढ्या मोठ्या गर्दीच्या ठिकाणी, एवढ्या मोठ्या पुण्यातल्या एक नावलौकिक परिसर असलेल्या ठिकाणी काहीतरी चुकीचं आणि बदनामीकारक घटना इथे घडतात असा एक समाजामध्ये त्याचा गैरसमज पसरू शकतो. एखादा माणूस आपण या ठिकाणी व्यापार करतोय पण ना त्याचं जी एस टी रजिस्ट्रेशन आहे, ना त्याच्याकडे शॉप ॲक्ट आहे, ना तो ज्या ठिकाणी जागा व्यवसाय करतो ती जागा अधिकृत नाही. अशी लोकं शोधून काढणं प्रशासनाला बिलकुल अवघड नाही आहे आणि अशक्य पण नाही. तर अशा गोष्टी जिथं कुठं घडतात आणि दिसतात आणि जे व्यापाराला आणि नागरिक म्हणून जी गोष्ट तिथं पाळली जात नाही, व्यवसाय म्हणून ती गोष्ट प न पाळता अशा काही गोष्टी जिथे घडतात ते पोलीस प्रशासन आणि महापालिका असेल किंवा शासन स्तरावरचे जे कोणी संस्था असेल त्यांना शोधून काढणं अत्यंत सोपं आहे मॅडम. ते.
मुस्लिम समाजाच्या काही असे दुकानं आहेत का किंवा असं काही स्पेसिफिक आहे का?
नाही, काही ठिकाणं मुस्लिमांची जरी मार्केट म्हणून आता जसं शिरोळे मार्केट आहे, स्टारबाग मार्केट आहे, काही छोटी छोटी रानडे मार्केट आहे, ही जरी दुकानं असली तिथे तरी तिथली जी काही मुसलमान मुलं जरी तिथली आपली इंडियन मुलं जी आहेत, जी हिंदुस्थानातली मुलं आहेत, भारतातली किंवा महाराष्ट्रातली मुलं आहेत, त्यांचं पण आमचं दरवेळेला प्रत्येक हिंदू संघटना तिथे रोहिंगे आहेत, बांगलादेशी मुलं आहेत, खूप आहेत, खूप मॉमेडियन झालेत, मान्य पूर्वी नव्हते, आज आहेत, पण बांगलादेशी आज तगायत रोहिंगे किती सापडले हे पोलिसांकडे नोंद आहे का? तर एकही नाही. मध्यंतरी लिंबाळकर मॅडमनी पूर्ण एफ सी रोडला सर्वे केला, प्रत्येक दुकानदारांना सांगितलं की तुमच्याकडे जो काही परप्रांतीय माणूस आहे किंवा तुमचा जो काही दुकानदार आहे तो महाराष्ट्रीयन पण आहे, अशा लोकांचे आम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे तुम्ही द्या. आम्ही जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांनी मॅडमकडे त्या सगळ्या कागदपत्राची पूर्तता केली. त्यांना असं पाहायचं होतं की बाबा हा श्याम मारणे आहे, मग हा कुठला आहे, तर हा कुठला तरी बाहेरच्या गावातनं आला. मग त्यांनी आम्हाला तेही सांगितलं त्याच्यावर जर गुन्हा असेल कुठे काही त्याच्यावरती असेल तर आम्ही त्याच्यावरती कडक कारवाई करू.
गेल्या दोन दिवसापासून ज्या पद्धतीने ही सगळी चर्चा सुरू आहे त्यानंतर तुम्हाला काही कॉल्स आले का किंवा काही चर्चा झाल्या?
नाही, मग आमच्या आमच्यातला भ्रम तयार झाला ना की अरे नक्की कुठलं दुकान, की हे कुठलं दुकान आहे की तिथं लव जिहाद आणि तिथनं मुलींचे नंबर घेऊन त्यांना फसवलं जातं. मग मी ह्यांच्या दुकानाकडे बघायचं का तुमच्या दुकानाकडे बघायचं? मग जिथं काही चार मुलं खऱ्या अर्थाने मॉमेडियन मुलं जिथं काम करतात मग तिथं त्यांचं नजर जाते. मग असं नाही झालं पाहिजे.
सरसकट सगळ्यांना दोषी मानू नका, जनरल दुकान म्हणू नका, कुठलं दुकान पॉइंट आउट तरी करा.
सगळ्यांनीच आमच्याकडे प्रत्येक दुकानदाराकडे संशयाने बघणं हे ब- अजिबातच बरोबर नाही. म्हणजे आम्ही ते व्यवसायाला येतो, आम्हाला बाकी काही घेणं देणं नसतं, फक्त व्यवसायापुरता आमचा संबंध असतो गिराईक येणारा गिराईक असेल. जर तुम्ही दुकानदार दुकानांमध्ये असं होतं असं म्हणू नका, सगळ्या संशय दुकानदारांवर संशय घेता याचा अर्थ आम्ही काहीच करत नाही.
मी एफ सी रोडवर आली आणि बघूया महिलांना असा काही अनुभव आलाय का, त्यांचा कोणी कॉन्टॅक्ट घेण्याचा प्रयत्न केलाय का, तुमचा कोणी नंबर घेण्याचा प्रयत्न केला किंवा असा काही अनुभव आला इथे?
नाही.
तुझा कोणी नंबर वगैरे घेतला इथे?
नाही.
कोणी काही बोललं तुझ्याशी पर्सनल?
नाही.
इथे तुझी कोणी पर्सनल इन्फॉर्मेशन घेतली आहे?
नाही.
तुझा नंबर मागितलाय?
नाही.
तुझा शॉपिंगचा अनुभव कसा आहे? सेफ वाटतं
हां, सेफ.
हो.
तुला इथे? सेफ वाटतं का शॉपिंग करताना?
Absolutely safe.
तुझा कोणी नंबर वगैरे विचारला इथे कधी पर्सनल, किंवा नवीन स्टॉक येणार आहे तर आम्ही व्हॉट्सअप करू वगैरे असं काही नाही?
नाही नाही, पर्सनली तर नाही. नाही नाही. नाही.
Absolutely safe.
Okay.
नाही नाही, असं पर्सनल वगैरे इन्फॉर्मेशन काय विचारली नाही आहे, बट it's good.
यातनं दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या. पहिली गोष्ट म्हणजे जी व्यापाऱ्यांनी सांगितली ती की असा कुठलाही अनुभव कुठल्याही मुलीला येत असेल तर त्यांनी पोलिसांशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. दुसरी गोष्ट म्हणजे आमदार पडळकरांचं जर असं म्हणणं असेल तर ते दुकान नेमकं कुठलं आहे ते त्यांनी सांगावं, कारण त्यामुळे सगळा एफ सी रोड आणि इथले व्यापारी जे आहेत ते बदनाम होत आहेत. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे शॉपिंग करणाऱ्या मुलींना बऱ्यापैकी सुरक्षित असल्यासारखं वाटतंय. जे काही आहे ते तुमच्या समोर आहे. रिपोर्ट बघून काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.